तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आपली जी वेल्डिंग आहे कारोलच्या साईडची, तर ती पूर्ण झाली होती. आणि आता दुसरा दिवस आहे. आपण जे आपलं पत्रा स्ट्रक्चर आहे सगळं पूर्ण करून झाल्याच्या नंतर आता पत्रा टाकायला आपण सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला इथे दिसेल की दुसऱ्या दिवसानंतर आपण लगेच पत्रा टाकायला घेतलेला आहे आणि पहिल्या दिवशी आपण वेल्डिंग सगळी पूर्ण केली. आता सगळा पत्रा जो आहे तो सगळा आपण टाकतोय. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं मी दाखवणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण कारोलच्या साईडवर निघालो आहे आणि काल आपली वेल्डिंग आहे ती बऱ्यापैकी पूर्ण झाली, म्हणजे कंप्लीट झाली आहे वेल्डिंग. तर आज आपल्याला पत्रा टाकायचा आहे साईडवर. तर आम्ही आज सगळे निघालो आहे, पत्रा टाकणार आहोत तिकडे. आणि आपल्याला चिपळूणला पण जायचं आहे, तिकडे पण आपलं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, थोडं राहिलं आहे. आता तिकडे फिटिंगचं काम चालू आहे. ते सगळे ही पत्रा टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला तिकडे जायचं आहे सगळी टीम. तर आज आपण पत्रा टाकूया, ते पण तुम्हाला मी सगळं दाखवतो. तर आता मी निघालो आहे, आधी नामदेव काकांना घेतो इथून, त्याच्यानंतर आपण साईडवर जाऊया. साईडवर पोचलो, इथे गाडी वगैरे लावले. मी आता आपण वरती जातोय साईडवर. तर तुम्हाला इथे दिसेल की आपली वेल्डिंग जे आपण काल केले ते अशा पद्धतीने केलेली आहे आणि पत्रा वगैरे सगळा वरती घेतला आहे. आज आपल्याला पत्रा टाकायचा आहे, ते पण सगळं तुम्हाला मी दाखवतो करताना. थोडा पत्रा घ्यायला प्रॉब्लेम होणार आहे, पण बघूया कसं तरी वरती घ्यावाच लागेल. हा बघा, पत्रा इथे आपण आणून ठेवला आहे. आता आतमध्ये जातो आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर खालतून अशा पद्धतीने हे दिसतं. आपलं जो आपण स्ट्रक्चर ठोकलेला आहे तो अशा पद्धतीने दिसतो. तर आपण स्क्वेअर पाईप, बॉक्स पाईप याचा यूज करून हा स्ट्रक्चर रेडी केलेला आहे. तर तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने रेडी केला. आणि जो आपला होलपास वगैरे आहेत, म्हणजे इकडे वारा पण खूप आहे मित्रांनो, त्याच्यामुळे जे होलपास आहेत ते आपण हाताबरोबर इथे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसतील होलपास आपण सगळीकडे टाकून घेतलेले आहेत. ह्या साईडला पण हे बघा, ह्या साईडला पण दुसऱ्या पाक्याला पण आपण त्याच सरळ पाक्याचे होलपास आपण टाकून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, पटापट आपण ते खिळ्याने ठोकून घ्यायचे आहेत. हे सगळं प्लास्टरमध्ये जाणार, हे होलपास दिसत नाहीत. तर अशा पद्धतीने हे करायचं आहे. आणि ह्या साईडला इकडे पण होलपास आपण टाकलेले आहेत. प्रॉपर होलपासशिवाय आपण हे पाईप टाकलेलेच नाहीत, होलपास लावूनच आपण पाईप टाकलेले आहेत. तर असं सगळं केलं आहे. आणि आता इकडे तुम्हाला पण दिसेल की आपण काय करतो आहे. हे बघा, ह्या साईडला हे उचलून आपण टाकू शकतो. इथे एक सपोर्ट द्यायचा आहे शक्यतो, पण सपोर्ट नाही दिला तरी पण चालेल, कारण की पाईप आपले बॉक्स पाईप सगळे बसलेले आहेत. तिकडून जरा हाईट उचलायची आहे, ते पण सगळं उचलून झाल्याच्यानंतर आपण पत्रा वगैरे टाकणार आधी इथे होलपास टाकून ते पण ठोकावे लागतील. हे बघा, तर अशा पद्धतीने आपला स्ट्रक्चर रेडी झालेला आहे. आणि आज आपला पत्रा टाकून मोकळा व्हायचा आपल्याला, कारण की बाकी कामं आपली स्लो झालेली आहेत या कामामुळे. तर पत्रा टाकल्याच्या नंतर आपले सगळे कामं व्यवस्थित पटापट पूर्ण होतील. आणि तुम्हाला दिसेल हा सलग पीस आपण आणलेला आहे, म्हणजे तिकडे आपण पवार साखरेमध्ये काम केलं त्याच पद्धतीने इथे पण 16 फुटाचा आपण डायरेक्ट पत्रा आणलेला आहे. तर ह्याला वरती चढवायचा मोठा टार्गेट आहे आपला. तर कशा पद्धतीने आपण हे वरती चढवतो ते पण तुम्हाला मी सगळं दाखवतो. आणि हा पत्रा फायबर पत्रा आहे, तुम्हाला दिसेल इथे. तर फायबर पत्रा वर न्यायला थोडा इश्यू होणार आहे, हे बघा, तर इथून आपल्याला मधून कुठूनही शक्यतो घ्यावं लागेल या पाईपावर टाकून, त्याच्यानंतरच तो वरती चढू शकतो, कारण की मोठा पीस आहे, वरती चढवायला थोडा प्रॉब्लेम होईल. तर आता बघूया सगळं वरती घेताना पण तुम्हाला दाखवतो, वरती टाकल्यावर पण तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे. तर मित्रांनो पत्रा आपण आता वरती घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला दिसेल की इकडे सगळी वेल्डिंग तर आपली पूर्ण झालेलीच आहे प्रॉपर. त्याच्यानंतर आता इथे आपण पत्रा घ्यायची सुरुवात केलेली आहे, म्हणजे पहिला पत्रा आपण समोरूनच लावतो, म्हणजे फ्रंट जी साईड आहे तिथून सुरुवात करतोय. आणि तुम्हाला दिसेल की ड्युरेशन बोल्टवर हे फिटिंग करावं लागतं, एक बोल्ट असतो त्यावर हे पत्रा, फायबर पत्रा, टाटाचा पत्रा, हे असे जिंदाचे पत्रे वगैरे ह्या बोल्टवर फिट होतात तुम्हाला दिसेल. तर फिटिंगसाठी ते हुक नाही तर हे स्क्रू लागतात. तर अशा पद्धतीने जो हा फायबर पत्रा आहे तो स्क्रूवर आपण इथे फिटिंग करतो आणि पहिला पत्रा आहे तो बऱ्यापैकी आपण फिट केला. आणि इथे तुम्हाला दिसेल की दुसरे आता पत्रे घ्यायचं वरती काम चालूच आहे आणि आपण पत्रे वरती घेतोय आता. तर अशा पद्धतीने खालतून आपल्याला वरती पत्रा घ्यावा लागतोय. पत्रा डायरेक्ट 16 फुटी आहे, त्याच्यामुळे थोडी गडबड होते, आपल्याला मुवमेंट करता येत नाही, म्हणजे वर खाली करता येत नाही. एक लेवलला सरळ तर सरळ वर घ्यायला लागतो, म्हणजे वारा पण इकडे खूप आहे, सरळ वर घेतला तर डायरेक्ट फेकून टाकतो असं झालंय. तर आता हाताबरोबर आपण स्क्रू आहेत ते सगळे लावून घेतो. इथं पाऊस पण आलेला आहे, त्याच्यामुळे मी खाली आलोय. तुम्हाला दिसेल आता बऱ्यापैकी एकदम आतमध्ये काळोख व्हायला सुरुवात झालेली आहे, पत्रा पडतोय त्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने समोरून आपण पर्लिंगचे जे स्क्रू आहेत ते पण फिटिंग करतोय, जेणेकरून नंतर आपल्याला पुढे पर्लिंगला जायला नको. तर अशा पद्धतीने इथे काम करतोय आपण. आणि तुम्हाला दिसेल की आपण जे स्क्रू पिळण्यासाठी स्पेशली स्क्रूची जी हे मशीन आहे ऑटो रिव्हर्स ती यूज केलेली आहे. आणि इथे सगळं बोर्ड वगैरे आपण व्यवस्थित प्रॉपर केलेलं आहे, पावसातून भिजू नये याची काळजी पण आपण व्यवस्थित घेतली की जेणेकरून आपल्याला शॉक वगैरे लागतं का नाही. इथे तुम्हाला दिसेल की हा माड पण आपल्याला तोडायचा आहे. आणि आता दिसेल की पत्र पण आपण सगळे वरती बहुतेक घेतलेले आहेत पहिल्या पाक्याचे, आणि ते आता मार्किंग करून घेतोय आपण, जेणेकरून आपल्याला पत्र्याचे पुढचे जे स्क्रू आहेत ते व्यवस्थित लक्षात येतील आणि आपला होल आहे तो जो चुकणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण स्क्रूनेही मार्किंग करून घेतो. नॉर्मल एक आपल्याला कळावं दुसरा पत्रा कुठे आपल्याला स्क्रू लावायचा आहे अशा पद्धतीने.
चला येऊ दे, पत्र येऊ दे.
तर तुम्हाला दिसेल आता पत्रा वगैरे आपण वरती घेतोय आणि पहिला जो पाका आहे आपला तो व्यवस्थित पूर्ण झालेलाच आहे असं तुम्ही म्हणू शकता. हे बघा, या साईडला फक्त एक पत्रा आपला राहिलेला आहे लावायचा, बाकी सगळे जे पत्रे आहेत पहिल्या पाक्याचे, म्हणजे पहिला जो फ्रंट एरिया आहे त्याचे जे पहिले सगळे पत्रे आहेत ते आपण लावलेलेच आहेत, फक्त एक पत्रा आपला राहिलेला आहे. तर ही पद्धत आपण वापरतो, म्हणजे पत्रा वगैरे वेल्डिंग करून पत्रा वगैरे टाकायला अशा पद्धतीने आपण सगळं करतो. तुम्हाला दिसेल की हा जो एरिया आहे हा समुद्रपट्टा आहे, त्याच्यामुळे आपल्याला काळजीने काम करावं लागतं आणि सगळं व्यवस्थित फिटिंग करावं लागतं. आता आपण बॅक साईडला आलेलो आहे आणि पहिली फ्रंट साईड ती पूर्ण झाली आणि आता बॅक साईडला आलो आहे.
मग
आणि तुम्हाला दिसेल की बॅक साईडची वेल्डिंग पण आपण सगळी पूर्ण केलेली आहे. त्याच पद्धतीने जो पत्रा खाली होता तो सगळा वरच्या साईडला घेऊन डायरेक्ट आपण इथून देतोय आणि वरचे जे पत्रे आहेत ते पण बऱ्यापैकी आपण लावून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसेल इथे आपण अंगणामध्ये पत्रे ठेवलेले आहेत.
आणि ही आपण मागच्या वेळी वेल्डिंग केली ते पण तुम्हाला दाखवू कशा पद्धतीने वेल्डिंग आपण केलेली आहे. पत्रे वगैरे वरती घेऊन ठेवले होते जेणेकरून आपल्याला इथे पत्रे होते, आता आपण वरती अंगणामध्ये घेतलेत. तर इथे पत्रे आहेत तुम्हाला दाखवतोय मी. तर हे सगळे पत्रे वर घेऊन आपल्याला इझी पडले इथे द्यायला. तर ही वेल्डिंग वगैरे आपण करून घेतली. अशा पद्धतीने आपण बॉक्स पाईप, स्क्वेअर पाईप यांचा यूज करून व्यवस्थित हा स्ट्रक्चर केलेला आहे आणि एक जीव आपल्या बांधकामाला हा झालेला आहे. बांधकामामध्ये आपण खाच मारूनच हे सगळे पाईप उभे करतो जेणेकरून बांधकामाला लेवल एक कनेक्टिंग असं आलं पाहिजे, एकदम स्लोप आला पाहिजे व्यवस्थित. तर ही पद्धत आहे आमची काम करण्याची. तुम्हाला पण दिसेल की वेल्डिंग वगैरे आपण कशी प्रॉपर करतो. सगळं वेल्डिंग, लादी, प्लास्टर, घर संपूर्ण ओव्हरऑल आपणच करतो एकदा आपल्या हातामध्ये आलं की. तर अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल की आता मी फ्रंट साईडचंच तुम्हाला दाखवतोय की कसं आपण हे सगळं लावतोय. तर आपलं दोन्ही साईड आता बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण झालेले आहेत. आणि पहिला पत्रा आपण कशा पद्धतीने फिट केला तुम्हाला संपूर्ण पहिल्यापासून मी दाखवतो. तुम्ही बघू शकता इथे की कसं काम चालू आहे आपलं. ड्युरेशन बोल्टवर आपण फिटिंग करू शकतो. हा बोल्ट आणि फिट त्यानेच करावा लागतो. जी तुम्हाला फिट करण्याची जी पद्धत आहे तुम्हाला दिसेल, हे जी मधली जी नाली आहे आणि वरचा जो उंच भाग आहे त्यावर आपल्याला उंच भागावर स्क्रू लावावा लागतो. जर तुम्ही मधी लावलात तर तिथून पाणी लीक होण्याची भरपूर शक्यता असते. आणि इकडे तुम्हाला दिसेल त्याच पद्धतीने आपण सगळं वरती जे उंच भाग असतो त्याच्यावरच आपण स्क्रू फिटिंग करतो. त्याने काय होतं, जो पाणी आहे तो तिथे वरती पडतो आणि परत लगेच स्लिप होतो आणि खालच्या साईडला जो खड्डा आहे त्या एरियामध्ये पाणी वाहत असतो जोरात, तो कुठे ना कुठे वॉशर खराब झाल्याच्या नंतर तो इश्यू होतो की पाणी आपला खाली घरामध्ये गळू शकतो. तर हे कारण असतं की पाणी आतमध्ये गळतं घरामध्ये. तर तुम्ही जर व्यवस्थित स्क्रू वगैरे लावलात तर पाणी वगैरे गळणार नाही ह्याची गॅरंटी मी देऊ शकतो. कारण की स्क्रू लावण्याची पण पद्धत असते, त्याच्याने तुमचं जे घराचं म्हणजे पाणी आतमध्ये गळत असतं ते कधीच गळणार नाही. तुम्ही जर व्यवस्थित स्क्रू लावलात, व्यवस्थित जर होल वगैरे चुकवलात नाहीत तर तुमचं पाणी आतमध्ये येऊ शकणार नाही. होल तुम्ही चुकवलात तर ते कसं काय होतं, होल चुकल्यावर काय काय जण काय करतात, ते जे हे आहे ते काढतात बाहेर, म्हणजे स्क्रू आहे तो बाहेर काढतात, त्याच्यानंतर तो होल तसाच राहतो, होल बंद करायचं विसरून जातात. त्याच्यामुळे काय होतं, ते स्क्रू जो होल असतं त्याच्यातून पाणी येतं. तर अशा पद्धतीने आपण हे काम केलेलं आहे. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.